दरवर्षी असंख्य वारकरी आळंदी येथे श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधी सोहळ्यासाठी मुरबाड तालुका परमार्थ शेतकरी समाज ही दिंडी गेली 66 वर्षापासून मार्गक्रमण करत आहे. या दिंडीमध्ये तरुण तसेच वृद्ध वारकरी मोठ्या उत्साहात सहभाग घेतात. गेल्या 66 वर्षांपासून चाललेली ही अखंड दिंडीची परंपरा नक्कीच प्रेरणादायी ठरत आहे. त्यांच्याशी केलेली बातचीत आपण ऐकूया. ग्रामीण कट्टा चॅनलसाठी निवेदक माधुरी मोरे, प्रतिनिधी निलेश कुमकरसह मुख्य संपादक भरत मोरे, मुरबाड.
ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की. प्रतिवर्षाप्रमाणे आळंदी यात्रेसाठी माऊली ज्ञानेश्वर महाराज सम्राट चक्रवर्ती ज्ञानोबा यांचा समाधी सोहळ्यासाठी असंख्य वारकरी, लाखोनी वारकरी आळंदी येत असतात. निळोबाराय सांगतात, यात्रे अलंकापुरा येते ते आवडती विठ्ठला. या नियमाप्रमाणे मुरबाड तालुका परमार्थिक शेतकरी समाज ही दिंडी गेली 66 वर्ष या मार्गाने मार्गक्रमण करत असते आणि अतिशय सुंदर आनंद आणि माझा भजनाचा विशेष आनंद घेत ही दिंडीमध्ये तरुण आणि कलाकारांचा अतिशय भरणा असलेली ही दिंडी सातत्यानं वृद्धिंगत होत आहे, मोठी होत आहे आणि जवळजवळ आम्ही 2 ते 3 हजार लोक वारकरीला जात असतो. प्रतिवर्षाप्रमाणे अत्यंत सुखसोयी आणि उपयुक्त असली दिंडी आज आम्ही आमच्यासोबत हा या ग्रामीण कट्ट्याच्या संबंधानं आमचा बोलण्याचा योग आला तेव्हा अतिशय धन्यवाद देतो त्यांना की माऊलींच्या बाबतीत त्यांना लवकरच काळजी घेऊन आणि खऱ्या अर्थानं या चॅनेलला आपल्या संबंधित वारकऱ्यांच्या विषयी जे भावना मांडलेल्या आहेत त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन.
आईचे भाग्य जेणे सर्वत्रे साधावे, करीत जन्म यावे विष्णुदासा. ज्ञान राजा बोधे जगाचे. हे कृपेचे पोसणे माझे आवडते, जन एक जीवा परते.